नमस्कार, मी प्रभाकर जात्र, Jan Sanvad you YouTube चॅनलच्या वतीने आज या ठिकाणी आपण लाडकी बहीण योजना व शासनाच्या वतीने विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ज्या काही वेगवेगळ्या योजना या ठिकाणी सुरू केल्या आणि नंतर महायुतीचं सरकार निवडून आलं आणि आज या सर्व योजना सुरू करणं, सुरू राहून देणं हे सरकारला आता अशक्यप्राय या ठिकाणी झालेलं आहे. याचं कारण असं की ह्या दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये जवळपास दोन कोटी तेहतीस लाख महिलांना जवळपास शेहेचाळीस हजार कोटी रुपये या ठिकाणी जे वितरण केले गेले आणि त्यामुळे त्याचबरोबर इतर ज्या काही योजना योजना होत्या, लाडकी भाऊ योजना, त्यानंतर महिलांना रिक्षा वाटप, त्या त्यानंतर या ठिकाणी शि सिनियर सिटीजनसाठी ती तीर्थदर्शन योजना, त्यानंतर या ठिकाणी शिवभोजन योजना, अशा प्रकारे वेगवेगळ्याच्या वेगवेगळ्या योजना या ठिकाणी सुरू करून आणि आज जी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे ती परिस्थिती अशी आहे की या सर्व योजना सरकार चालू ठेवू शकत नाही. याचं याचं कारण सरकारच्या तिजोरीमध्ये आज खडखडाट आहे. या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून विधानसभेच्या अगोदर ही योजना त्यांनी लागू केली आणि मोठ्या प्रमाणावर महिलांनी महायुतीला मतदान केलं. महायुतीचं सरकार या राज्यामध्ये पुन्हा सत्तारूढ झालं. पण आज या ठिकाणी सरकार वेगवेगळ्या माध्य वेगवेगळ्या मार्गाने ही योजना कमी योजना बंद कशी होईल या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी पाऊल उचललेले आहे. पहिलं पाऊल त्यांनी उचललं आहे की काही ज्या घरामध्ये चारचाकी गाडी असेल, ज्यांच्या घरामध्ये आयकर भरणारा कोणी व्यक्ती असेल, अशा लोकांना ही योजना लागू होणार नाही. अशा पद्धतीचे अशा पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी त्यांचं काम सुरू केलेलं आहे. सुरुवातीला जेव्हा ही योजना लागू झाली तेव्हा अशा प्रकारचे कुठलेही निकष त्यांनी न लावता त्या ठिकाणी महिलांना पंधराशे रुपये वाटप या ठिकाणी केलं. परंतु आज परिस्थिती बदललेली आहे. आज ठिकठिकाणी जेव्हा चौकशीसाठी जातात त्या ठिकाणी की तुमच्या घरात चारचाकी गाडी आहे की नाही, कोणी आयकर भरतंय की नाही, अशा पद्धतीनं जेव्हा विचारणा होते तेव्हा त्या ठिकाणी एक वादाचा विषय या ठिकाणी निश्चितपणे निर्माण झालेला आहे. आणि माझं तर असं म्हणणं आहे की शासनाने अधिकृत सरकारच्या तिजोरीतून पैसे देऊन त्यांनी ह्या निवडणुका जिंकल्या आहेत. तुम्हाला सांगतो, आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे की स्वातंत्र्यानंतर आपण बघितले की आपण पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी अमृत महोत्सव वर्ष आपण या ठिकाणी साजरं करतोय, परंतु आजची जी परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती आहे, देशाची किंवा राज्याची आर्थिक परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये आपण काही नवीन गुंतवणूक या ठिकाणी करू शकत नाही. त्या ठिकाणी आरोग्य असेल, शिक्षण असेल, अशा अनेक गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये आपण अजूनही बऱ्याच गोष्टी आपल्याला करण्याजोग्या आहे शासनाच्या माध्यमातून. परंतु अशा पद्धतीनं हे ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं पैसे जर वाटप झालं, अजून एका बाजूला आपण धान्य पण त्यांना फुकट देतो, वरून पंधराशे रुपये चालू केले आहे, लाडकी भाऊ योजना या ठिकाणी भाऊ योजना सुरू झालेली आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून जर या ठिकाणी पैसे जर वाटप होणार असेल लोकांना काम न करता, तर याचे परिणाम निश्चितपणे भविष्यामध्ये फार मोठ्या प्रमा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज काय दिसतंय की शेती कामामध्ये या ठिकाणी का शेतीचं काम करण्यासाठी मजूर मिळत नाही. शहरी भागामध्ये तीच परिस्थिती आहे. वेगवेगळे बांधकाम क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कामं चालू आहे, वेगवेगळ्या लघुउद्योगधंदे या ठिकाणी नाशिक राज्यामध्ये वेगवेगळ्या उद्योगधंद्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचं उत्पादन या ठिकाणी केलं जातं आहे. याला या ठिकाणी मजूर मिळायला तयार नाही. आणि मग अशा प्रकारे या ठिकाणी ही योजना, मला तर वाटतं की शंभर टक्के सरकार ही लाडकी बहीण योजना या ठिकाणी बंद करणार. परंतु बंद करताना निश्चितपणे त्यांना एक किंमत या ठिकाणी मोजावी लागणार आहे की ही योजना ज्या ठिकाणी ज्यावेळेस बंद होईल आणि त्यांनी जरी विधानसभा निवडणुका या ठिकाणी जिंकल्या, परंतु सगळ्यात मोठी निवडणूक या ठिकाणी येत्या सहा महिन्यात येऊ घातलेली आहे, ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती. आणि ह्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे महायुतीला फार मोठा फटका या ठिकाणी बसणार आहे. आणि एक म्हणजे तुम्ही दिलेल्या ज्या योजना होत्या त्या योजना एकदम बंद करणार, त्यामुळे लोकांमध्ये आजच नाराजी पसरलेली आहे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी खात्रीनं सांगतो की येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी या योजना बंद केल्यामुळे महायुतीला फार मोठा फटका बसणार आहे आणि महाविकास आघाडीला निश्चितपणे याचा फायदा होईल असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.